आपण पाहत आहात Press Media News.
बांगलादेशातून मैत्रिणीला आणत बुधवार पेठेत तीन लाखांना केली विक्री. मैत्रिणीला बांगलादेशमधून पुण्याला आणत तिची बुधवार पेठ इथं तीन लाखांना विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बांगलादेशमधून ती मैत्रिणीसोबत सात ते आठ महिन्यांपूर्वी पुण्यात आली होती. मैत्रिणीनं भोसरी इथं काही दिवस तिला आपल्यासोबत ठेवलं. आठ ते दहा दिवस तिला पुण्यात फिरवलं. त्यानंतर तुळशीबाग परिसरातील एका खोलीत तिला नेऊन ठेवलं. काही दिवसांनी बुधवार पेठेत तिची विक्री करून मैत्रिणीनं बांगलादेशात पळ काढला. यानंतर तिनंही काही दिवसांपूर्वी तिथून पळ काढत हडपसर पोलीस ठाण्यात धाव घेतली. हडपसर पोलिसांनी शून्यने गुन्हा दाखल करत तो फरासखाना पोलिसांकडे वर्ग केला. फरासखाना पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेला अटक केली असून उर्वरित दोन ते तीन जणींचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा वर्ष तीन महिन्यांची एक अल्पवयीन मुलगी तिच्या सुमय्या नामक मैत्रिणीसोबत बांगलादेश येथून पुण्यात आली. मैत्रिणीनं तिला काही दिवस सोबत ठेवून तिची तीन लाखात विक्री केल्याचं पीडिता सांगत आहे. सुरुवातीला तुळशीबाग परिसरात, त्यानंतर बुधवार पेठेतील एका रूममध्ये तिला डांबून ठेवण्यात आलं होतं. तिला वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केलं जात होतं. पीडितेला आरोपी महिलांनी पोलिसांची धमकी दिली. तू परदेशी नागरिक आहेस, खोली बाहेर गेलीस तर पोलीस तुला पकडतील असं तिला सांगितलं जात होतं. दोन एप्रिल रोजी पीडितेनं बुधवार पेठेतून पळ काढला. त्यानंतर ती शहरात घाबरून फिरत होती. अखेर पीडितेनं हिंमत करत हडपसर पोलीस ठाणे गाठलं. फिर्यादीनं दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी शून्यने गुन्हा दाखल करून तो आधी विश्रामबाग आणि नंतर फरासखाना पोलिसांकडे वर्ग केला. फरासखाना पोलिसांनी लगेचच तातडीनं पीडित यांनी दिलेल्या माहितीनुसार तिला ज्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं तिथं जात एका महिलेला अटक केली. तसेच पीडितेनं दिलेल्या फिर्यादीवरून एकूण चार ते पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित आरोपितांचा पोलीस शोध घेत आहेत. आरोपींनी आणखी कुण्या मुलीची अशा प्रकारे विक्री केली आहे का याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे.